नमस्कार, मी अमोल पुरी, C T India News तर्फे आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज बघितलं गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वराज्य संघटनेच्या निवडणुका लागलेल्या आहे. बघितलं गेलं तर महाराष्ट्रच नाही तर विदर्भामध्ये थंडीचं वातावरण एवढं तापलेलं आहे, पण बघता बघता गेलं तर राजकारण कुठेतरी तपलेलं दिसत आहे. ये काही दिवसातच, अगदी काही दिवसातच निवडणुका म्हणजे मतदान होणार आहे. पण यातच अशी एक नगर परिषद की ज्या नगर परिषदला एकोणीसशे सत्तावन्नच्या नंतर नरखेड झालं, मोवाड झालं आणि मोपा झालं, तर या अशा नगर प- परिषद आहे की कुठेतरी त्या मागे राहिल्या आणि बाकी नगर परिषद खूप काही समोर चालल्या गेल्या. बघता बघता गेलं तर या मोपा नगर परिषद जर बघितलं गेलं तर कुठेतरी एक गडबाजी सगळ्या गोष्टीचं वातावरण या ठिकाणी होतं, ते म्हणजे काँग्रेसचं. आणि आपण अशा एका व्यक्तिमत्वांकडनं जाणार आहे आणि त्यांच्याशी मुलाखतमध्ये प्रश्न विचारणार आहे की खरंच ते व्यक्तिमत्व म्हणजे काय. मोपा नगर परिषदमध्ये अपक्ष उमेदवार असं एक व्यक्तिमत्व मोपा नगर परिषद मधील. सरांकडे जाणून, सर आपलं नाव काय?
श्रीकांत मोतीराम येनोरकर.
मला सांगा सर, या ठिकाणी म- मतदान जे आता सहा ते सात दिवस राहिलेले आहे, तर या ठिकाणी जनसंपर्क किती पर- प्रकारे आहे या ठिकाणी, म्हणजे किती मतदान आहे या ठिकाणी?
या ठिकाणी इथली लोकसंख्या साडेसात हजार आहे आणि मतदारसंख्या निवडणूक आयोगाच्या लिस्टप्रमाणे साडेसहा हजार आहे, पण रिअली मतदारसंख्या या ठिकाणी पाच हजार दोनशे आहे.
हा, पाच हजार दोनशे. मला सांगा सर, जर बघितलं गेलं तर अं, वातावरण एवढं तापलेलं आहे, थंडीचं वातावरण कुठेतरी थंड आहे, पण नेते लोकांचं वातावरण कुठेतरी गरमीचं दिसत आहे. या ठिकाणी रिंगणामध्ये कुठेतरी उबाठा शिवसेना उबाठा गट, काँग्रेस गट, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हा संपूर्ण रिंगणामध्ये उतरलेले आहे. पण असं एक व्यक्तिमत्व ते म्हणजे अपक्ष उमेदवार येनुरकर साहेबां सरांचं. तर नक्की यांच्याकडे जाणू की अपक्ष उमेदवार उमेदवारी काय यांनी घेतली. कुठेतरी यांचं वीस वर्षाचा काळ भारतीय जनता पार्टी सोबत होतं आणि भारतीय जनता पार्टीनी कुठेतरी यांना तिकीट न देता डावललं गेलेलं आहे. तर नक्की यांच्याकडे जाणून घेऊया की यांच्या यांना काय नाराजगी झाली की हे अपक्ष उमेदवार म्हणून जनतेसमोर उभे आहे.
माझं असं आहे, मी दोन हजार दोन पासून समाजकारणात होतो.
हा.
माझे मित्र स्वर्गीय राजेशभाऊ देशमुख माझे मित्र होते, ते काँग्रेस फेवरेबल होते, आम्ही त्याच्यासाठी काम करत होतो.
हा.
दोन हजार सातला जेव्हा निवडणुकीमध्ये एका व्यक्तीच्या कारणावरून आमचा थोडा अंतर्गत वाद झाला आणि मला आणि माझ्या मिसेसला दोघालाही काँग्रेसतर्फे उमेदवार उमेदवारी होती, पण मी ते नाकारली त्या वादामुळे आणि मी माझ्या मिसेसला अपक्ष म्हणून या ठिकाणी वार्ड क्रमांक आठ म्हणून लढवलं. तेव्हा तर प्रतिस्पर्धी पक्षाचे नेते रमेशचंद्रजी बंग हे अन्न पुरवठा मंत्री होते. त्यांच्या जो कॅन्डिडेट होता त्या कॅन्डिडेटला हारून अठ्याहत्तर टक्के मतं घेऊन माझी मिसेस या ठिकाणी विजयी झाली. जेव्हा नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवायची होती तेव्हा माझे मित्र जे आहे हे विरोधात गेले. तेव्हा मी असा निश्चय केला की आपण नगराध्यक्षपदासाठी आपण कॅन्डिडेट लढवायला पाहिजे आणि मी माझ्या मिसेसचा जेव्हा फॉर्म भरला तर भारतीय जनता पार्टीनं एक सूचक म्हणून सही दिली आणि तो फॉर्म स्टँड झाला. दोन मतांना माझी मिसेस नगराध्यक्ष पदाची निवडणूक हारली आणि जे भारतीय जनता पार्टीनं सूचक म्हणून सही दिली होती त्याची एक परतफेड म्हणून मी भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी जॉईन केली.
हा.
आणि तेव्हा असं झालं का मी पाच वर्ष भारतीय जनता पार्टीसाठी काम केलं. जेवढी रुसलेले लोक होते भारतीय जनता पार्टीपाशी फक्त एकच नगरसेवक होता, तो होता रेखाबाई चांदेकर आणि माझी मिसेस सविता येनुरकर हे दोन कॅन्डिडेट होते. आणि मी पाच वर्ष दोन हजार सात ते दोन हजार बारा काम केलं. भारतीय जनता पार्टीचे जेवढी नेते रुसले होते, कोणते कार्यकर्ते रुसले होते त्याची एका ठिकाणी मोठ बांधली. भारतीय जनता पार्टीचा झेंडा हातात घेऊन गळ्यात भारतीय जनता पार्टीचा दुपट्टा टाकू दुपट्टा टाकून मी दोन हजार अकरा दोन हजार अकरा दोन हजार बाराच्या निवडणुकीला सामोरं गेलो आणि लोकांनी माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी मला एक हाती सत्ता दिली आणि अकरा नगरसेवक या ठिकाणी निवडून दिले आणि भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवला आणि सत्ता बसवली.
कुठेतरी पंचवीस वर्षाचं राजकारण काँग्रेस गटाचं होतं आणि या गटामध्ये पण तुम्ही अकरा नगरसेवक निवडून आणले. मला सांगत की पक्षाकडनं काय अपेक्षा होती आताच्या घडीमध्ये तुम्हाला?
मी दोन हजार चौदामध्ये नगरापद नगराध्यक्षाची निवडणूक हारलो. आमचे जे इच्छे जे आमचे माझ्यापेक्षा जे सिनियर नेते होते हे रुसून बसले दोन दिवस कळमेश्वरात आणि त्याचाच फायदा सन्माननीय सुनीलबाबू केदार यांनी घोडेबाजार करून तीन नगरसेवक पळवले आणि मी त्या ठिकाणी नगराध्यक्ष निवडणूक हारलो. मला दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये आमचे नेते डॉक्टर राजेजी पोद्दार साहेबांनी सांगितलं का तू आणि या तुझी सौ या ठिकाणी नगराध्यक्ष निवडणुकीसाठी सामोरं जावं लागतं, पण जे दोन हजार चौदाला जे प्रकरण घडलं होतं त्याची नाराजी म्हणून मी दोन हजार सतराची निवडणूक लढलो नाही.
हम्म.
ह्या टायमाला जेव्हा निवडणूक आयोगानं या ठिकाणी रोस्टर निघालं ओबीसी सर्वसाधारण आणि लोकांनी सांगितलं का तू ह्या टायमाला गावाचे जे काही विकासाचे कामं राहिले आहे त्या ठिकाणी तू नगराध्यक्ष या निवडणुकीसाठी सामोरं जायला पाहिजे. तेव्हा मी भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी मागितली, पण मला भारतीय जनता पार्टीनं जातीय समीकरण समोर आणून या ठिकाणी उमेदवारी नाकारली.
मला ना एक आणखी एक प्रश्न आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये तुमचं वीस वर्षाचं काळोकाड गेलाय, पण कुठे उमेदवार कुठेतरी उमेदवार तुमची डा भारतीय जनता पार्टीने कट करण्यात आली, पण याचं कारण काय असू शकते की का बरं कट करण्यात आली तुमची?
येथील जे स्थानिक नेतृत्व आहे त्यांनी पहिले चार महिन्याच्या अगोदर एका व्यक्तीला असा शब्द दिला होता आणि सांगितलं होतं का मी कोणत्या हालती तुम्हाला उमेदवारी देईन, त्याच्यामुळे मला डावलण्यात आलं.
म्हणजेच
म्हणजेच जातीय समीकरणचा या ठिकाणी कारण आणलं आणि या ठिकाणी माझी उमेदवारी नाकारली.
कुठेतरी जातीचं समीकरण या ठिकाणी ना मोपा नगर परिषद मध्ये दिसून येतंय का?
मोपा नगर परिषदमध्ये अड अडतीस टक्के सर्वात जास्त म्हणजे या ठिकाणी माळी समाज आहे आणि बासष्ट टक्के अदर आहे आणि त्या ठिकाणी बासष्ट टक्क्यामध्ये तेरा टक्के तेली समाज आहे. अजूनपर्यंत एकोणीसशे त्रेपन्न या मोपा नगर परिषदले जे बैल बाजाराचं जे उत्पन्न होतं त्याच्यावर बॅरिस्टर शेषराजी वानखडे यांनी या ठिकाणी नगर परिषद दिली होती. लोकसंख्येच्या आधारे नाही, पण ते बैल बाजारात जे उत्पन्न होतं, तीन दिवस बैल बाजार चालत होता म्हणून या ठिकाणी नगर परिषद दिली. एकोणीसशे त्रेपन्न पासून जो ह्या ठिकाणी तेरा टक्के जो समाज आहे आतापर्यंतही या ठिकाणी मोपा नगर परिषद नगर परिषदमध्ये तेली समाजाला नेतृत्व मिळालं नाही, म्हणून लोक माझ्याकडे आले आणि पूर्ण गावातले लोक आले आणि मी जे वीस वर्ष समाजासाठी काम केलं, नगर परिषदमध्ये काम केलं, कोणत्याही गोष्टीले जुमानता न जुमानता या ठिकाणी काम केलं आणि लोकांसाठी काम केलं, म्हणून लोक माझ्याकडे आले आणि या ठिकाणी तू ह्या निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे म्हणून मी हे अपक्ष उमेदवारी म्हणून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला.
मला सांगा, जर आता जर बघितलं गेलं तर सात ते आठ दिवसाचा काराव किरकोळ राहिलेला आहे आणि नगराध्यक्षाची माळ कोणाच्या गळ्यामध्ये जाणार हे कोण सगळ्यांचं लक्ष या मोपा नगर परिषदमध्ये लागलेलं आहे. पण जनतेचं कुठेतरी तुमच्याकडे बघण्याची नजरिया वेगळी आहे, तर जनतेला काय आव्हान देणार तुम्ही, म्हणजे काय सांगणार?
जनतेला मी या माध्यमातून एवढंच सांगतो का लोक खरोखरच त्याचा जो अधिकाराचा पैसा त्याचा योग्य प्रमाणे विल्हेवाट लागायचा असेल तर जनतेनं मला सहकार्य करावं, बस एवढंच सांगतो.
कुठेतरी तुम्ही एक धोरण पकडलं की नाही पक्षांनी तर जनतेसाठी कुठेतरी आपण सामोरी जावं, कुठेतरी आपण अपक्ष नाही पक्षाचा तर अपक्ष याचा झेंडा घेऊन आपण नगराध्यक्ष म्हणून जनतेसाठी उभं राहावं, तर काय एक मनामध्ये एक तुमच्या मनामध्ये एक आशा असेल की या मोपा नगर परिषदला आगळा वेगळा करण्याची?
तुमचा प्रश्न खरोखर चांगला आहे. या माध्यमातून मला असं सांगायचं आहे, दोन हजार सतराला मी पक्षाकडे सांगितलं होतं का मी कोणतीही इलेक्शन लढणार नाही. महिलाचं रोस्टर निघाल्यानंतर भारतीय जनता पार्टीने सर्वे केला, त्याच्यात दोन पर्सेंट दाखवलं होतं आणि ह्या ठिकाणी सर्वे सांगितला, माझा सर्वे शून्य दाखविला. मला मरतपर्यंत ह्या गोष्टीची खंत राहील, म्हणून मी जे लोक खरोखर
एक एक मिनिट, मी तुम्हाला तुमच्या शब्दाला एक छोटासा विराम देत आहे. कुठेतरी सर्वे झाला आणि सर्वेमध्ये तुमचा सर्वे झिरो दाखवण्यात आला, म्हणजे यामध्ये कोणाचं एक असं आगळं वेगळं दिसणं दिसून येतं?
भारतीय जनता पार्टीने जो सर्वे केला दोन हजार सतराला आणि दोन हजार आता पंचवीसला ह्या निवडणुकीसाठी, दोन हजार सतराला माझ्या पत्नीचा शून्य दोन पर्सेंट सर्वे केला आणि माझ्या ह्या टायमाला शून्य केला. समजा मी ह्या निवडणुकीला सामोरं नाही गेलो असतो, मला मरतपर्यंत खंत राहिली असती. म्हणून मी ह्या निवडणुकीला सामोरं जाणार आहे आणि मी हे जनतेला सांगणार आहोत का तुम्ही ह्या टायमाला तुम्ही जो माझा सर्वे केला आहे भारतीय जनता पार्टीने, याचं प्रत्युत्तर देऊन माझ्यासोबत उभं राहावं आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला सरळ पद्धतीने उत्तर उत्तर द्यावं.
एक जनतेचा एक जनतेकडे एक प्रश्न आहे की दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस ची नगर परिषद तुमच्या नजरेने कशी असावी?
दोन हजार पंचवीसची नगर परिषद जे कामं करणेवाले आहे, खरोखरच कसं आहे, लोक जेव्हा मतं मागते तेव्हा सांगते का आम्ही तुमच्यासाठी काम करू, पण मी आतापर्यंत जो माझा अनुभव आहे, मी दहा वर्ष सभागृहात राहिलो, ह्या ठिकाणी जेव्हा जनतेला विकासाच्या नावाने मतं मागते आणि ज्या त्या ठिकाणी गेल्यानंतर हे स्वतःचा विकास साधण्याचा प्रयत्न करते. मला फक्त एवढंच या माध्यमातून सांगायचं आहे, जे बी पोरं नवीन पोरं पोरी जे निवडून येईन त्यांनी लोकांच्या सेवेचं त्या ठिकाणी विषय मांडायला पाहिजे आणि लोकांच्या सेवेची गोष्ट करायला पाहिजे.
कुठेतरी एक प्रश्न असा आणखी आहे की जर नगराध्यक्षाची माळ जर तुमच्या गळ्यामध्ये आली तर तुम्ही कोणाला साथ देणार, म्हणजे कोणत्या पक्षाला की स्वतः खंबीरपणे उभे राहणार?
मी कधी समजा नगराध्यक्षाची माळ माझ्या गळ्यात पडली तर मी लोकांच्या हिताचा जो बी विषय असन, जो बी पक्ष असन, मी त्या पक्षासोबत जाईन.
म्हणजे जनतेने जे ज्या प्रकारे तुम्हाला याच्याने जर ज्या प्रकारे तुम्हाला नगराध्यक्ष माळ तुमच्या गळ्यात जर टाकली तर तुम्ही जनतेकडनं राहणार, म्हणजे कोणत्याच वरिष्ठ अधिकाऱ्यांचा किंवा नेते लोकांच्या कोणाची दबावामध्ये येणार नाही.
माझी सर्वात मोठी लढाई हे जनतेसाठी आहे, माझी वैयक्तिक लढाई आहे. माझी हे सर्वात मोठी लढाई हे जनतेसाठी आहे, माझी वैयक्तिक प्रकारे कोणतीही लढाई नाही.
तर जनतेकडनं आपण शेवटच्या प्रश्नाला जनतेकडनं काय एक मागणी करणार तुमच्या स्वतःसाठी?
माझी हात जोडून जनतेला सर्व सर्वांची इच्छा आहे का हा जो माझा लढा आहे हा तुमच्यासाठी आहे, तुमच्या हक्कासाठी आहे आणि ह्या गावाच्या विकासासाठी आहे.
तर मला तुम्ही सांगा, मोहपा नगर परिषद तुमच्या दृष्टिकोनामधून कशा प्रकारे बघत आहेत तुम्ही, की जर तुम्ही नगराध्यक्ष जर झाले तर कशा प्रकारे तुम्ही ती मोहपा नगर परिषद, आज जर बघितलं गेलं तर मोहपा नगर परिषद खूप बॅकवर्ड बॅकवर्ड आलेली आहे, त्याच्या मागील नगर परिषदा खूप समोर गेलेल्या आहे. सावनेर झालं, कळमेश्वर झालं, आउटर मधल्या नगर परिषदेच्या खूप समोरील विकास झालाय, पण या मोहपा नगर परिषदचा विकास तुमच्या प्रकारे कशा प्रकारे व्हावा आणि कशा प्रकारे ते करता येईल असं तुम्हाला वाटतं?
मोहपा शहरातील ज्या मूलभूत सोयी आहे, दोन हजार नऊला या ठिकाणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून या ठिकाणी जे नऊ करोड रुपयाची योजना केली होती, योजना दिली होती महाराष्ट्र शासनानं.
हम्म हम्म
अजून बी मी जेव्हा गावामध्ये फिरतो असे कळे घरं आहे का त्या ठिकाणी अजून बी पाणी पोहोचत नाही आणि लोक सांगतात. माझी अशी इच्छा आहे का हर घरो घरोघरी पाणी गेलं पाहिजे, स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. या ठिकाणी जे किडण्याचे आजार आहे ह्या पाण्यापासून येत आहे. मोपा शहरातून जे मधुगंगा नदी गेली आहे ते एवढी घा घाण आहे आणि त्या ठिकाणी दोन्ही साईडला जे लोकवस्ती आहे त्या मधुगंगा नदीचं सौंदर्यीकरण, स्वच्छता झाली पाहिजे. तसंच गडबडी एरिया आहे आणि मोपा शहरातून एक लेंडी नाला गेला आहे, तो वस्तीतून गेला आहे, तुम्ही जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. का आपण त्याचे तर नाकं असे बोजरीजले गेले आहे तर त्याला काहीच वाटत नाही, पण आपल्यासारखा व्यक्ती गेला का हे लोक इथं कसे राहत असेल, त्याची स्वच्छता सौंदर्यीकरण हे करायचं आहे. जसं क्रीडा संकुल आहे, तिथं फ्लड लाईट आहे. लोक जे आपले जे युवा पिढी आहे, जे आता दुसऱ्या शौकाकडे वळले आहे, ते ग्राउंडवर समजा खेळत राहिले तर आपण त्या ठिकाणी सोयीसुविधा दिल्या पाहिजे. इथे गार्डन आहे, या ठिकाणी जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ह्या ठिकाणी जो इथला जो M B B S doctor आहे ह्या दुसऱ्या ठिकाणी ड्युटी करते, इथच्या राजकीय नेत्याचं लक्ष नाही. ह्या साऱ्या गोष्टी प्रशासनावर वचक आहे. हे सारं करण्यासाठी माझी असं आहे का ह्या ठिकाणी जनतेने मला या ठिकाणी सहकार्य करायला पाहिजे, मला निवडून यायला पाहिजे. मी नक्कीच ह्या सर्व गोष्टीला न्याय देईल एवढं या ठिकाणी सांगतो.
Thank you.